तर जय शिवराय भावांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा आपला डायलॉग चॅनल. यूट्यूब चॅनलचं नाव आहे मित्रांनो editz white jadhao. तर भावांनो, आजचा जो व्हिडिओ तो कालच्या व्हिडिओपासून खतरनाक आणि डायलॉग मिक्स होणार आहे आणि आजचा जो व्हिडिओ तो एकदम कडक होणार आहे. तर चॅनलवरती नवा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून पुढचे जे बेल आयकॉन आहे त्याला ऑल पर सेट करून घ्या, कारण आपण जेव्हाही नवीन व्हिडिओ टाकेल तुम्हाला सगळ्यात अगोदर नोटिफिकेशन मिळेलच. आणि व्हिडिओ जे तो शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि अशाच प्रकारे तुम्हाला व्हिडिओतून नवीन नवीन ट्युटोरियल शिकायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईकसुद्धा करा आणि व्हिडिओ कसा वाटेल ते कमेंटमध्ये टाईप करून नक्की सांगा. आणि भावांनो, तुम्हाला जर कोणत्या गाण्यावरती सॉन्ग व्हिडिओ बनवायचं असेल तर कमेंटमध्ये सांगा, मी त्याच्यावरती सुद्धा नक्की एक व्हिडिओ बनवेलच. तर भावांनो, जरा वेळ न घालता आपण फटाफट प्रिव्ह्यू बघून घेऊया.
हेगी पिसावाळेर तू दीवानी, मारा प्रेमेर कीमत कोनी जरी।
कत कमी पडो वेंडी म तार प्रेमेम, कुणस आशा पूर्ण कोनी कितो तार म। जे कारण जारी तू छोडन निकलेन, छोरा देखली दी पिसावाळो धनवान।
DJ Goku GS.
आपल्याला काय करायचं, आपल्याला अशा प्रकारे जे आपले बीट प्रिसेट आहे ते आपल्याला ओपन करून घ्यायची, प्लसवरती क्लिक करायचे, इमेज अँड ऑडिओमध्ये जायचं आहे. अशा प्रकारे इमेज अँड ऑडिओमध्ये जायचं. इमेज अँड ऑडिओमध्ये गेल्यानंतर एक ओव्हरले इफेक्ट देणार आपल्याला ॲड करायचे, जो की अशा प्रकारे ओव्हरले इफेक्ट आहे. अशा प्रकारे जो आपला ओव्हरले इफेक्ट आहे तो आपल्याला ॲड करायचे, फर्स्ट बीटपर्यंत यायचे, बाकीचा जो पार्ट आहे तो कट करायचे. पुन्हा प्लसवरती क्लिक करायचे. अशा प्रकारे प्लसवरती क्लिक केल्यानंतर भावांनो काय करायचे, पुढे जायचं आहे. अशा प्रकारे इमेज अँड ऑडिओमध्ये जायचे, एक आपल्याला एक PNG देणार ॲपल इमोजी, ते आपल्याला ॲड करायचे. अशा प्रकारे का देणार ते आपल्याला ॲड करायचे. बॅकग्राऊंड नॉईज असं असेल तर इग्नोर मारा भावांनो. तर अशा प्रकारे जे काही आपले इमेज आहे ते आपल्याला ॲड करायचं. मूव्ह अँड ट्रान्समध्ये जायचं, साईज इथे स्मॉल ठेवून अशा प्रकारे ॲडजस्टमेंट करून घ्यायची. ॲडजस्टमेंट केल्यानंतर काय करायचे, आत्ता सोप्या पद्धतीने काय करायचं, फर्स्ट बीटपर्यंत यायचे. फर्स्ट बीटपासून तर 8.10पर्यंत जे काही बीट आहे त्यांच्यावरती जो काही आपला फोटो आहे ते आपल्याला ॲड करायचे. तर आपण फटाफट ॲड करून घेऊया. अशा प्रकारे 8.10पर्यंत ॲड केल्यानंतर पुन्हा प्लसवरती क्लिक करायचं, इमेज अँड ऑडिओमध्ये जायचं, एक डायलॉग व्हिडिओ देणार तर आपल्याला ॲड करायचं. अशा प्रकारे ॲड केल्यानंतर पुन्हा 16.37पासून तर शेवटपर्यंत जितक्या बीट्स आहे त्यांच्यावरती आपण फोटो ॲड करायचे. तर आपण फटाफट ॲड करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे स्टेप बाय स्टेप आपण जितके काही फोटो आहेत ते आपण अशा प्रकारे ॲड करून घेतले. ॲड केल्यानंतर भावांनो काय करायचे, सगळ्यात पहिले आपल्याला बॅक यायचे. बॅक आल्यानंतर शेक इफेक्ट प्रिसेट ओपन करायची आपली. अशा प्रकारे शेक इफेक्ट प्रिसेट ओपन केल्यानंतर फर्स्ट नंबरचा जो इफेक्ट आहे तो आपल्याला अशा प्रकारे कॉपी करायचे. कॉपी केल्यानंतर बॅक यायचे. बॅक आल्यानंतर मेन प्रोजेक्ट ओपन करायचे.
ओपन केल्यानंतर काय करायचे, फर्स्ट बीटपर्यंत यायचे. फर्स्ट बीटपासून तर 8.10 सेकंदपर्यंत जितके काही बीट्स फोटो आहे त्यांच्यावरती हा जो इफेक्ट आहे तो आपल्याला पेस्ट करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपण पेस्ट करून घेऊया. अशा प्रकारे 10.10 सेकंदपर्यंतच्या बीटपर्यंत फर्स्ट नंबरचा इफेक्ट पेस्ट केल्यानंतर बॅक यायचे. बॅक आल्यानंतर काय करायचे, सेकंड नंबरचा जो इफेक्ट आहे तो आपल्याला अशा प्रकारे कॉपी करायचे. कॉपी केल्यानंतर बॅक यायचे. बॅक आल्यानंतर भावांनो काय करायचे, बॅक आल्यानंतर मेन प्रोजेक्ट ओपन करायचे. बॅक आल्यानंतर मेन प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर भावांनो काय करायचे, जिथं आपला डायलॉग विलॉग संपतोय 16.37 सेकंदपर्यंत तिथपर्यंत यायचे. फर्स्ट नंबरचा जो काही इमेज आहे त्यांच्यावरती हा इफेक्ट पेस्ट करून पुढची दोन इमेज सोडायची. पुन्हा एक हा जो इफेक्ट आहे तो आपण पेस्ट करायचे, पुन्हा दोन इमेज सोडायची आणि अशाच प्रकारे शेवटपर्यंत आपण इफेक्ट पेस्ट करत जायचे आणि जे मधातले स्मॉल बीट्स आहेत त्यांना अशा प्रकारे सोडून घ्यायचे. सोडल्यानंतर जितके काही मोठे बीट्स आहेत त्यांच्यावरती हा इफेक्ट आपल्याला पेस्ट करायचा अशा प्रकारे. तर आपण पेस्ट करून घेऊया. अशा प्रकारे पेस्ट केल्यानंतर पुन्हा एक एक इमेजला हा जो इफेक्ट आहे तो आपण पेस्ट करत जायचं आहे. प्रकारे स्टेप बाय स्टेप ॲड केल्यानंतर बॅक यायचे. बॅक आल्यानंतर पुन्हा बॅक आपलं शेक इफेक्ट प्रेसेट ओपन करायचे. थर्ड नंबरचा जो इफेक्ट आहे तो आपल्याला अशा प्रकारे कॉपी करायचे. कॉपी केल्यानंतर बॅक यायचे, मेन प्रोजेक्ट ओपन करायचे. ओपन केल्यानंतर जो आपण आता एक एक इमेजला इफेक्ट ॲड केला आहे, भाऊ ए भाऊ ओढी जाऊन बोल. अशा प्रकारे आपल्याला मेन प्रोजेक्ट ओपन करायचे. तर तुम्ही बघू शकता भावांनो, मेन प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जो आपण आता एक एक इमेजला इफेक्ट पेस्ट केलं होतं त्याची जे पुढची एक एक इमेज आहे त्याच्यावरती हा जो इफेक्ट तो आपल्याला पेस्ट करत जायचं आहे. मोबाईलचा तो लॅग करतो भावांनो, तुम्ही पण समजू शकता. अशा प्रकारे जे आपण एक एक इमेजला इफेक्ट पेस्ट केलं होतं त्याची जे पुढची एक एक इमेज आहे त्याच्यावरती हा जो इफेक्ट तो आपण पेस्ट करत जायचं आहे आणि जितके काही स्मॉल बिट्स आहेत त्यांच्यावरती सुद्धा हा इफेक्ट आपल्याला पेस्ट करून घ्यायचं आहे. तर आपण जरा वेळ न घालता फटाफट पेस्ट करून घेऊया.
जर आपण जो एक एक इमेज ॲड केली त्याची जे पुढची एक एक इमेज आहे आणि स्मॉल बिट्स आहे त्यांच्यावरती हा पण हा इफेक्ट पेस्ट केला. पेस्ट केल्यानंतर काय करायचे, सेकंड प्रिसेट ओपन करायचे. शेवटचा जो काही इफेक्ट तो आपल्याला अशा प्रकारे कॉपी करायचे. कॉपी केल्यानंतर बॅक यायचे. सुरुवातीपासून जर शेवटपर्यंत जिथे काही इमेज राहिली आहे त्यांच्यावरती हा जो इफेक्ट तो आपल्याला पेस्ट करून घ्यायचे. तर आपण जरा वेळ न घालता फटाफट पेस्ट करून घेऊया. तर भावना आपण स्टेप बाय स्टेप जिथे काही इफेक्ट आहेत त्याचा आपल्याला स्टेप बाय स्टेप फोटोवरती ॲड केलेलं. ॲड केल्यानंतर काय करायचं आहे, फर्स्ट बीटपर्यंत यायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे, इमेज नोडमध्ये जायचं आहे. इमेज नोडमध्ये गेल्यानंतर एक शॅडो PNG देणार ते आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपले जे काही शॅडो PNG ते आपण ॲड करून घ्यायचे. तर आपण ॲड करून घेऊया. अशा प्रकारे प्लसवरती क्लिक करायचे. तर अशा प्रकारे जो आपले शॅडो PNG ते आपल्याला ॲड करून घ्यायचे. ॲड केल्यानंतर पुन्हा प्लसवरती क्लिक करायचे, इमेज अँड जायचे. इमेज अँडमध्ये गेल्यानंतर भावना काय करायचे, अशा प्रकारे इमेज अँडमध्ये गेल्यानंतर जो काही आपला चॅनलचा लोगो आहे तो आपल्याला ॲड करायचं आहे. तर आपण ॲड करून घेऊया. अशा प्रकारे चॅनलचा लोगो ॲड केल्यानंतर साईज इथे आपल्याला स्मॉल ठेवायची, स्मॉल ठेवायची अशा प्रकारे अगदी स्मॉल करून घ्यायची. स्मॉल केल्यानंतर काय करायचं, इथं आपल्याला अशा प्रकारे ॲड करून घ्यायचं आहे. ॲड केल्यानंतर काय करायचं, पुन्हा बॅक यायचं, प्लसवरती क्लिक करायचं, टेक्स्ट PNG देणार ते आपल्याला ॲड करायचे टेक्स्ट PNG. अशा प्रकारे एक टेक्स्ट PNG देणार, हे टेक्स्ट PNG आपल्याला ॲड करून घ्यायचे अशा प्रकारे. सॉरी मित्रांनो, अशा प्रकारे टेक्स्ट PNG हा हे आपल्याला अशा प्रकारे टेक्स्ट PNG add करून घ्यायचं. ॲड केल्यानंतर आता काय करायचं, शेवटपर्यंत यायचं. शेवटपर्यंत आल्यानंतर जे सुरुवातीला 3 आपण ॲड केले त्याला अशा प्रकारे टॅप करून ठेवायचे आणि त्याची जी ड्युरेशन साईज आहे त्याला लास्टपर्यंत अशा प्रकारे वाढवून घ्यायची. अशा प्रकारे वाढवल्यानंतर काय करायचे, जो आपण आता आपल्या चॅनलचा लोगो ॲड केला त्याला अशा प्रकारे सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत घेऊन घ्यायचे. अशा प्रकारे घेतल्यानंतर भावांनो काय करायचे, जो आपण व्हिडिओ ॲड केला त्या व्हिडिओच्या बीटपर्यंत यायचे, खाली स्क्रॉल डाऊन करायचे, व्हिडिओला अशा प्रकारे टॅप करून ठेवायचे, सगळ्यात बरं अशा प्रकारे ड्रॅग करून घ्यायचे आणि त्याच्यावर जो आपला चॅनलचा लोगो आहे तो आपल्याला ड्रॅग करून घ्यायचे. अशा प्रकारे ड्रॅग केल्यानंतर काय करायचं, सुरुवातीला यायचे, प्लसवरती क्लिक करायचे, एक शेप घ्यायचे, 3 डॉटवरती जायचे, स्ट्रेच टू कंपोजिशन एरियावरती बॉर्डर अँड शॅडोवरती क्लिक करायचे, स्ट्रोक वाढवायचे, कलर जो आहे तो आपल्याला व्हाईट ठेवायचा आहे. अशा प्रकारे कलर जो आहे तो आपल्याला व्हाईट ठेवायचे आणि स्ट्रोक थोडं जे तो आपल्याला वाढवून घ्यायचे अशा प्रकारे 10.5पर्यंत. वाढवल्यानंतर ॲड इफेक्टवरती जाऊन क्रोमा की सिलेक्ट करायचे. सिलेक्ट केल्यानंतर स्टँडर्ड सेटिंगवरती क्लिक करायचे.
कलर आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचा, जो का आपला शेपचा कलर असेल तो सिलेक्ट केल्यानंतर काय करायचं आहे, लास्टपर्यंत यायचं आहे. लास्टपर्यंत आल्यानंतर जो आपण आता बॉर्डर ॲड केली त्याला अशा प्रकारे लास्टपर्यंत ड्युरेशन साईज त्याची वाढवून घ्यायची. व्हिडिओ जो आहे तो पूर्णपणे कंप्लीट झालेला. एक्सपोर्ट करण्यासाठी वर तुम्हाला एक ऑप्शन दिसत असेल, त्या ऑप्शनवरती क्लिक करून एक्सपोर्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर भावांनो, आजच्यासाठी फक्त इतकंच. पुन्हा मिळू एक नवीन व्हिडिओत.